मित्रांनो, मागील व्हिडिओत आपण द्राक्षबाग काढणाऱ्या कामगारांचा संघर्ष बघितला आहे. तर मित्रांनो, आज आपण द्राक्षबाग काढणाऱ्या कामगारांच्या जीवनाविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर, जिथे आम्ही व्यवसाय आणि कामगारांशी संबंधित महत्त्वाच्या गोष्टीची माहिती देत असतो. तर मित्रांनो, जुनी द्राक्षबाग काढणे हे काही सहज काम नाही. यामध्ये खूप कष्ट आणि अनुभवाची गरज असते. द्राक्षबाग काढणारे हे कामगार त्यांच्या कौशल्याने संपूर्ण बाग व्यवस्थितपणे काढून जमीन नव्या लागवडीसाठी तयार करतात. मित्रांनो, द्राक्ष शेती हा महाराष्ट्रातील प्रमुख व्यवसाय आहे, परंतु या व्यवसायाचा खरा आधार म्हणजे आपले हे मेहनती कामगार. हे द्राक्षबाग काढणारे कामगार झाड तोडणे, लोखंडी अँगल काढणे, तारा काढणे इत्यादी काम प्रत्येक टप्प्यावर करत असतात. द्राक्षबाग काढणाऱ्यांचा दिवस पहाटेपासून सुरू होतो. उन्हातान्हात कधी सकाळी सहा वाजल्यापासून ते संध्याकाळी उशिरापर्यंत ते मेहनत करत असतात. मित्रांनो, द्राक्षबाग काढणाऱ्या कामगारांच्या समस्येवर आपण थोडी नजर टाकूया. ही माहिती आपण थेट कामगाराकडूनच घेतली आहे. मित्रांनो, द्राक्षबाग काढणाऱ्या कामगारांना आर्थिक अडचणी खूप असतात. द्राक्षबाग कामगाराचे उत्पन्न हे सुद्धा कमी असते, कारण हा हंगामी व्यवसाय आहे. त्यामुळे त्यांना वर्षभर काम मिळेल का नाही याबद्दल असुरक्षितता असते. मित्रांनो, हे कामगार अनेक आरोग्याच्या समस्येला पण तोंड देतात. उन्हात काम केल्याने अनेकदा आरोग्याच्या समस्या होतात. डोळ्यांचे विकार आणि थकवा हा यांच्यासाठी रोजच्या आयुष्याचा एक भाग आहे. तसेच या कामगारांना शिक्षणात पण मागे राहावे लागते, कारण कुटुंबाचे पोट भरणे हे त्यांचे प्राथमिक लक्ष असते. मित्रांनो, सरकारने शेतमजुरासाठी काही योजना सुरू केल्या आहेत, जसे की कामगारासाठी विमा योजना, पेन्शन योजना इत्यादी. पण या योजना सर्वांपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे अधिक जनजागृती करण्याची खूप गरज आहे. जर या कामगारांना योग्य प्रशिक्षण मिळाले तर त्यांच्या जीवनात सुधारणा होऊ शकते. मित्रांनो, द्राक्षबाग आपल्या देशाच्या कृषी क्षेत्रातील आधारस्तंभ आहे आणि या बागेत काम करणाऱ्या मेहनती कामगारांना कधीच दुर्लक्ष करू नका. त्यांच्या योगदानाचा सन्मान करणं आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी योगदान देणं हे आपले कर्तव्य आहे.
तर मित्रांनो, द्राक्षबाग काढणाऱ्या या कामगारांच्या मेहनतीमुळे शेतकऱ्यांना जमीन नव्या लागवडीसाठी तयार होते. हे काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचा आदर करा आणि त्यांचा सन्मान करा. मित्रांनो, त्यांच्या कामाला सलाम करा. जर तुम्हालाही त्यांचं महत्त्व वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्यांच्यासाठी मदतीचा हात पुढे करा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नवीन विचार आणि नवीन उमेदीने कामाला लागा. जय महाराष्ट्र.